नाईक मराठा मंडळ मुंबई यांच्या वतीनं गुरुवर्य कृष्णराव अर्जुन केळुसकर स्मृतिदिन आणि शताब्दी महोत्सव थाटामाटात संपन्न झाला. पाहूयात. यावेळी स्वर्गीय मधुकर नारायण उर्फ बाबा आचरेकर स्मृती समाज गौरव पुरस्कार आरोग्य क्षेत्रातील जनसामान्यांचे देवदूत दिवंगत डॉक्टर प्रमोद वालावलकर यांना मरणोत्तर देण्यात आला. डॉक्टर वालावलकर यांनी आपल्या कार्यकाळात केलेल्या चांगल्या कामामुळे गरिबांचे देवदूत असं त्यांना संबोधलं जात होतं. त्यांच्या पत्नी प्रज्ञा वालावलकर यांनी या पुरस्काराचा स्वीकार केला. या कार्यक्रमाच्या अनुषंगानं विविध क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
असताना त्यांना शुभेच्छा देताना श्रीयुत त्यांचं नाव लिहितो. आता यापुढे डॉक्टर प्रमोद वालावलकरांना त्यांच्या जयंती दिवशी आपण त्यांना स्मृतिदिनाच्या शुभेच्छा देताना स्वर्गीय किंवा कै म्हणताना किती दुःख होत असेल हे तुम्हाला माहिती आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गरिबांचा डॉक्टर ही त्यांची ओळख. त्यांचं जाणं या चोपन्न का अठ्ठावन्नाव्या वर्षी त्यांचं जाणं हे खरोखर सिंधुदुर्ग जिल्ह्याचंच नव्हे तर आमच्या समाजाचंच दुर्भाग्य आहे.
सरकारी यंत्रणेमध्ये राहून कसं प्रामाणिकपणे करता येईल आणि गोरगरीब लोकांना त्याचा कसा फायदा होईल याचा ध्यास त्यांनी जीवनाच्या अंतापर्यंत घेतला होता.
नृत्य करण्यापूर्वी शिवाजी महाराजांचं जयघोष केला आणि आपण सगळे अभिमानाने उभे राहिलो. शिवाजी महाराजांचं समाधीस्थळ फुलेंनी शोधून काढलं. म्हणजे जसं फुलेंनी रायगडावर समाधीस्थळ शोधून काढलं, तसंच गुरुवर्य केळुसकरांनी मराठीतलंच नाही तर या जगातलं पहिलं शिवचरित्र लिहिलं. म्हणजे आपला माणूस किती उंचीचा असतो आणि हे सांगण्यासाठी आपल्याला औरंगाबादचा माणूस, म्हणजे आत्ताचा संभाजीनगरचा माणूस साहित्य संस्कृती मंडळाचा अध्यक्ष व्हावा लागतो आणि मग तो आम्हाला सांगतो, तो अजय गांगरला सांगतो.
की तुमच्या भूमीतले हे हे आहे. हे खरं तर मी कवी म्हणून माझं अज्ञान आहे. हे मी माझी अकरा विद्यापीठाला आता पुस्तक आहेत, मगाशी मग खूप, अ, परिचय करून दिला गेला. पण मला असं वाटतं की माझ्या भूमीतलं जर मला सत्व माहीत नसेल तर माझी ही पुस्तकं अभ्यासाला लागली काय आणि नाही लागली काय, काहीच अर्थ नाही. माझा इतिहास, माझ्या भूमीचा इतिहास मला स्वच्छ डोळ्यांनी पाहता यायला पाहिजे आणि ती दृष्टी मला मात्र गुरुवर्य केळुसकरांनी दिली. माझे पालकत्व गुरुवर्य केळुसकर होते, कारण त्यांचं साहित्य वाचून मला कसं लिहावं आणि काय लिहू नये हे कळलं. मला असं वाटतं की आपली स्वतःची चिकित्सा सतत करत राहायला पाहिजे. आपण जगाबद्दल बोलतो आणि आम्ही पत्रकार तर सतत जगाबद्दल बोलतच असतो, पण स्वतःची चिकित्सा केली तर जग कळतं आणि आपणही कळतो. ही चिकित्सा कळ-, करायला आपल्याला बुद्धाकडे जावं लागतं, आंबेडकरांकडे जावं लागतं आणि जगभर बुद्ध पसरलेला आहे. हिंदू राष्ट्र, हिंदू राष्ट्र असं आपण आता पावसा, पाऊस जसा कोसळतो तसं बोलत असतो. ख्रिश्चन धर्म आहे, वेगवेगळे धर्म आहे, पण या जगात सगळ्यात मोठा धर्म आहे तो बुद्ध आहे, बुद्ध धर्म आहे. आणि त्या बुद्ध धर्माचा पहिला अभ्यास या महाराष्ट्रात कोणी केला असेल तर आपल्या केळुसकर गुरुजींनी. जसं शिवचरित्र पहिलं कुठल्या शहाण्णव कोळी मराठ्यांनी लिहिलं नाही, तर नाईक मराठा समाजाचे संस्थापक असणाऱ्या गुरुवर्य केळुसकरांनी लिहिलं. हे लक्षात घ्या, कुठल्याही शहाण्णव कुळी मराठ्याने शिवाजी महाराजांचं चरित्र लिहिलं नाही, तर ते नाईक मराठा समाजाचे संस्थापक असणाऱ्या ज्या याला दोन हजार सव्वीसमध्ये शंभर वर्ष होत आहेत त्या गुरुवर्य केळुसकरांनी लिहिलं. बुद्ध चरित्र पहिलं केळुसकरांनी लिहिलं. आणि सरांनी सांगेलकर सरांनी सांगितलं, आमची मगाशी चर्चा झाली, तर ज्यावेळी मॅट्रिक दहावी म्हणजे मॅट्रिक त्यावेळची अकरावी, बाबासाहेबां समाजाने सांगितलं की सत्कार बाबासाहेबांचा करायचा आहे. त्यावेळी गुरुवर्य गेले, सत्कार केला आणि त्यांच्या हातात दोन पुस्तकं दिली, ज्या पुस्तकाने या देशाची या देशाच्या लोकशाहीचा पाया मजबूत केला, संविधान लिहिलं. ती दोन पुस्तकं म्हणजे एक शिवाजी महाराजांचं चरित्र आणि दुसरं बुद्ध चरित्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.